प्रॉब्लेम नाही सर. संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष लागलेलं आहे ते सातारा लोकसभा मतदारसंघाकडं. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शिवछत्रपतींचे वंशज आहेत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच महाविकास आघाडीकडनं शशिकांत शिंदे उभे राहिलेले आहेत. आज आपल्या समवेत आहेत उदयनराजे. महाराज साहेब, मी आपलं स्वागत करतो. ह्या निवडणुकीला आपण कसं बघता? कारण का एक काय झालं, महाराष्ट्रामध्ये एक मोठी चर्चा होती की उदयनराजेंना तिकीट मिळणार आहे का, मिळणार आहे का नाही, मिळणार आहे का नाही, आणि त्याला वेळ लागला. का झालं हे असं एकंदर?
नाही, एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की केवळ महाराष्ट्रातच इलेक्शन नाही आहे, देशभरात वेगवेगळ्या राज्यांमध्ये संपूर्ण इलेक्शन आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे first phase, second phase, third phase असं त्या त्या ह्याच्यात निर्णय घ्यायला निश्चितपणे अवघड असतं, कारण की ज्यावेळेस मित्रपक्ष असतात बरोबर, त्यावेळेस त्यांनासुद्धा त्यांची सुद्धा अपेक्षा असते की आपल्याला आपल्या उमेदवारांना सुद्धा म्हणजे उमेदवारी मिळावी आणि त्या अनुषंगाने प्रत्येकजण प्रयत्नात असतातच.
बरोबर, मिळायला पाहिजे. कुठेतरी राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला म्हणून अजितदादाही प्रयत्न करत होते, शिवसेनाही प्रयत्न करत होती.
नाही, पूर्वी कसं आहे, हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि त्यात संपूर्ण आपण जर पाहिलं तर हा NCPचा बालेकिल्ला.
बरोबर. बरोबर.
पण आता त्याच्यात कसं झालं की त्या विभाग आता त्याच्यात डिवायडेशन झाल्यामुळं आज संपूर्ण परिस्थिती आता वेगळी झालेली आहे. ह्या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर हे दोन शिवसेनेचे आहेत आमदार, एक भारतीय जनता पक्षाचे आणि एक अजितदादा गटाचे आमदार आहेत.
बरोबर. बरोबर. 4 आमदार आहेत आत्ता महायुतीचे एकंदर. बरोबर.
जरा त्यामुळं आज सहापैकी ह्या खासदारकीच्या मतदारसंघात 6पैकी 4 महायुतीचे आमदार आहेत.
बरोबर.
असं असताना प्रत्येक जणांना वाटतं ना की आपला पक्ष वाढला पाहिजे आणि का वाटू नये, स्वाभाविक आहे.
वाढला पाहिजे. बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळे थोडंसं म्हणजे चर्चा थोडा वेळ जातो आणि त्यामुळं आणि त्यामुळं थोडासा वेळ जरी झाला असला तर मला खात्री होती की आपल्याला हे आपल्याला उमेदवारी मिळणार, कारण की गेले ह्या मतदारसंघाचं गेलं ही तिसरी टर्म आहे मी प्रतिनिधित्व करतो आहे.
उमेदवारी मिळणारच. बरोबर.
त्यामुळं संपूर्ण मागच्या वेळेससुद्धा म्हणजे तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी एवढा मोठा विशाल असा मतदारसंघ आहे, 160 किलोमीटर लांबीचा हा सगळा मतदारसंघ आहे.
बरोबर. बरोबर.
आणि इथून जर आपण पाहिलं तर आपली ही लिमखिंड जी आहे, सातारचं शहराच्या बाहेरचा भाग आणि पुण्यात जिथून सुरुवात होते ते 120 किलोमीटर आहे.
हां. बरोबर. बरोबर.
आणि एवढ्या लांबी रुंदीचा असा हा संपूर्ण मतदारसंघ असताना पोचणं, लोकांपर्यंत पोचणं, चेहरा तिथं लोकांच्या ओळखीचा होतोपर्यंत वेळ लागतो.
बरोबर.
म्हणजे सुरुवातीला पहिलं निवडणूक जेव्हा मी गेली त्यावेळेस मलासुद्धा अवघड झालं होतं, पण कालांतराने आता चेहरा ओळखीचा झाला आहे.
नाही, तुमच्या चेहऱ्याबाबतीत काही विषयच नाही, अख्खा महाराष्ट्र महाराज साहेब तुम्हाला ओळखतो.
आणि
तुम्ही दोन निवडणुका लढल्या, संपूर्ण पिंजून काढला दोन्ही निवडणुकामध्ये, म्हणजे राष्ट्रवादीमध्ये आपण होता आणि एक फार मोठा डिसिजन घेतला त्यावेळेस तुम्ही. म्हणजे हा डिसिजन खरं घेणं फार काही सोपं नव्हतं. म्हणजे राष्ट्रवादीमधनं तुम्ही निवडून आला ना, एक 3-4 महिन्यात तुम्ही राजीनामा दिला आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये गेला, तर हा डिसिजन फार मोठा होता आणि तो का घेतला असा हा प्रश्न अनेक लोकांना आहे.
नाही, त्या त्यावेळेसचे प्रसंग असतात.
बर.
मुळात काय झालं की मी माझ्या संपूर्ण सामाजिक जीवनात सुरुवात जेव्हा केली तेव्हापासून अनेक पंतप्रधान बघितले, अनेक म्हणजे फार जवळनं, म्हणजे इंदिरा गांधी सातवीत होतो तेव्हापासून इंदिरा गांधींना पाहिलं जवळनं.
बर. बर.
त्यानंतर सगळे अटलजी बिहारी वाजपेयीजी असतील, चंद्रशेखर असतील, PV Narasimha Rao, पण सगळे म्हणजे ओळीने सगळे.
बरोबर.
पण प्रत्येकाने नारे दिले, गरिबी हटाव, जय जवान जय किसान. वास्तविक जेव्हा आपण म्हणतो, जेव्हा नारे देतो किंवा स्लोगन जसे करतो त्यावेळेस बी स्लोगन फक्त ह्याच्या निवडणुकीपुरतं मर्यादित न ठेवता त्याच्यावर अंमलबजावणी केली गेली पाहिजे. ती होताना काय दिसत नाही, दिसली नाही.
बरोबर.
आणि केवळ मी कोणाची स्तुती करायचं म्हणून करत नाही, पण वस्तुस्थिती आपण पाहिली तर मी सांगण्याची सुद्धा आवश्यकता नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ह्यात गेल्या म्हणजे स्वातंत्र्य नंतरचा काळ जर पाहिला तर संपूर्ण काँग्रेसची एकतर्फी सत्ता होती.
बरोबर.
म्हणजे दोनच फक्त खासदार, ते सुद्धा अटल बिहारी वाजपेयी जी आणि लालकृष्ण आडवाणीजी, हे दोन.
अडवाणीजी.
म्हणजे एवढी सत्ता तर कोणाची आजपर्यंत नव्हती. आणि एवढे वर्ष असताना मग ह्यांचं कोणी ह्यांचं ह्यांचा हा यांच्या विचारांना कोणी बंद करून ठेवलं होतं का?
बरोबर.
लोकांच्या हिताचे जे काय विषय आहेत किंवा ज्या योजना आहेत त्या का राबवण्यात आल्या नाही?
अच्छा.
फक्त घोषणा झाल्या. पण ह्या साधारण 10 मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज जे केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यात पण सरकार ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण पाहतो, म्हणजे एक म्हण आहे, सीइंग is believing. आणि आपल्याला काय म्हणजे आपण प्रत्यक्षात बघतोय, मी सांगायची गरज नाही किंवा कोणी आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे महिलांचे सक्षमीकरण, यूथसाठी sports, science and technology, innovation, made in India, असे जे संपूर्ण ज्या अशा ज्या योजना आहेत, असे जे प्रोग्रॅम्स आहेत, ते संपूर्ण डिफेन्स असेल.
ओके.
आणि भारताची ह्या अगोदर परिस्थिती काय होती की आपल्याला माहिती आहे की आपलं सगळं देश म्हणजे सगळ्यात मोठी लोकशाही असणारा हा आपला देश आहे, विशाल देश आहे जगात.
पण मात्र अवस्था काय होती, थोडंसं आपण आपल्याला बिस्का पडायचा बाकीच्या म्हणजे इतर शेजारचे, मग चीन असेल किंवा बाकीचे देश असेल मोठे शक्तिशाली देश, आज ती अवस्था राहिलेली नाही. आज आपण सुद्धा तेवढं ताकदीचे आहोत. आज आपलं कॉग्निशन घेतलं जातं.
बरोबर.
हे सुद्धा आपण विचार केला आणि जाणवतं, म्हणजे मला तरी जाणवलं, इतरांना निश्चितपणे जाणवलं असणारच.
आता थोडंसं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये थोडेसे एक दोन प्रश्न आहेत माझे, की सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आता तर तुमची उमेदवारी झाली, तुम्ही सकाळपासून तुमची पायाला भिंगरी लावलेली आहे, संपूर्ण 160 किलोमीटरचा मतदारसंघामध्ये तुम्ही फिरत आहात. ह्या मतदारसंघामध्ये फिरत असताना तुम्हाला भारतीय जनता पार्टी असेल, परंतु इतर जे मित्रपक्ष आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा अगदी आपले पालकमंत्री असतील, ते आत्ता फार काही कुठं दिसत नाही आहेत. म्हणजे समजा मकरंद पाटील असतील राष्ट्रवादीचे किंवा नरेंद्र पाटील असतील.
नाही, एक लक्षात बरोबर आहे. कारण कसं आहे की मुळात मी तर पहिल्यापासून आता मी वेळ घालवला नाही.
बरोबर.
मी माझा प्रचाराला एक महिना दीड महिना सव्वा दीड महिना झाला चालू केला.
बरोबर.
पण होतं कसं की म्हणजे झालं कसं की उमेदवारी जाहीर झाली नव्हती. नेमकं निर्णय त्यांनी काय करायचा, महायुतीचा उमेदवार कोण, म्हणजे मी स्वतःला मिळालं परत वेळ कमी मिळणार.
बरोबर. बरोबर.
समजा जर दुसरा निर्णय समजा झाला असता तर त्यात काय एक संपूर्ण फेरफटका तर झाला,
बरोबर. कॉलेज असं असं फक्त. हां
एक फेरफटका तर झाला, पण तोटा तर काय झाला नाही, लोकांचा संपर्क झाला.
हां. बरोबर. बरं.
आता मला सांगा, एक 18 तारखेला फॉर्म भरला, आज तारीख काय,
बरोबर. आज जवळजवळ 20 तारीख आहे.
20 तारीख आहे.
बरोबर.
मग मला सांगा ना, उरले किती 15 दिवसात. 15 दिवसात कसं कव्हर करायचं म्हणलं तरी कव्हर करू शकत नाही.
15 कव्हर करू शकत नाही. बरोबर.
म्हणजे आता जर कोण म्हणत असेल की मी कव्हर करू शकतो, शक्य नाही ना, फिजिकली ते पॉसिबल नाही आहे.
हां.
ते
आता प्रचाराची नेमकी रणनीती काय आहे आपली? म्हणजे
रणनीती म्हणजे विकासाचे कामाचं प्रोजेक्शन महायुतीच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून जे जे काय विकास कामं झाले ते ते विकासांच्या बाबतीत आम्ही सांगतो की असं असं आहे ते.
बर. बर.
आणि हे कधी होतं, हे कधी घडतं, ज्या वेळेस एखादं जेव्हा स्थिर सरकार असतं. या अगोदर आपण बरेचसे कोएलिशन गव्हर्नमेंट्स बघितले. स्थिर सरकार म्हणजे इथं भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष हे बरोबर जरी असले तर भारतीय पक्ष ॲज एक पक्ष म्हणून ते स्थिरता आहेच.
बरोबर. थोडंसं चालू.
काठावरची तर हे कोएलिशन नाही आहे आणि त्यामुळे जे डिसिजन मेकिंगला बरं पडतं.
बरोबर. अच्छा.
त्याच्यामुळं डेव्हलपमेंट च्या हिशोबाने सुद्धा खूप काही करता येतं.
बरं, आता एक म्हणजे अनेकांना जो प्रश्न पडतो म्हणजे तुमची स्टाईल असेल, म्हणजे ही स्टाईल जी तुमची चालू झाली, कॉलरची स्टाईल, ही खूप फेमस झाली महाराष्ट्रामध्ये. अनेक लोक आता कॉलरची स्टाईल वापरतात, खुद्द दस्तूर खुद्द शरद पवार वापरतात. परंतु हा कॉलरच्या स्टाईलचा मुद्दा होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये असं वाटतंय आपल्याला?
नाही, मुद्दा म्हणजे काय तुम्हाला सांगतो, मी कासला गेलो होतो, माझं आवडतं ठिकाण, तिथं घाटाईचं मंदिर आहे तिथं. मला तो परिसर खूप आवडतो, कारण की तिथं वाईल्ड लाईफचा मी प्रेमी आहे, ते पाहायला बरं वाटतं असं.
बरोबर.
तर असंच रविवारचं मी गेलो होतो त्यावेळेस. मग काय मित्रांबरोबर गेलो होतो पिकनिकला, असं डबे घेऊन गेलो होतो तिथं.
बर.
त्यावेळेस एवढे काही रिसॉर्ट बिसॉर्ट तिथं झाले नव्हते. तर आम्ही असंच बसलो झाडाखाली, मग सगळे असं गप्पा मारत मारत ते म्हणले सगळ्यांची एक स्टाईल असती, हॉलिवूडची स्टाईल असती, त्यानंतर बॉलिवूडची असती.
बर.
म्हणलं पॉलिटिक्स म्हणजे बॉलिवूड, मग बॉलिवूडची पण स्टाईल असली पाहिजे.
कॉलर.
तर म्हणलं बरोबर आहे. म्हणलं आता कुठली स्टाईल? मी आजपर्यंत कधी कोणाला लुबाडलं नाही. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून मी माझी वाटचाल केली, त्यांचं हित जोपासलं, त्यांच्या कुठल्याही प्रकारे त्यांना त्यांच्या हिताच्या आड कोण येत असलं तर ते प्रकट खूप मोठ्या प्रमाणात मी विरोध केला आणि डेव्हलपमेंटच्या कामावरती जोर दिला. आणि त्यामुळे विचार केला, म्हणलं आपल्याकडनं काय गैर झालं नाही आणि कधी होणार नाही आणि करणार नाही. त्यापेक्षा मी मरण पत्करेन जर हे कुठलेही गैरव्यवहार किंवा घोटाळा करण्यापेक्षा.
बर. बर.
आणि त्यामुळे म्हणलं मग आता एकच आहे, म्हणलं आपण म्हणतो ना की जसं एखाद्याला आपण जसं शाबासकी देतो, वेल डन येते, तर स्वतःला शाबासकी काय द्यायची?
बरोबर.
म्हणलं आपण ओके ठीक आहे, असं केलं मग. म्हणून ती स्टाईल आली. आणि मला माहीत नव्हतं की एवढी फेमस होईल, पण झाली.
एवढी फेमस होईल ती. सातारची जी आत्ताची निवडणूक आहे याच्यामध्ये प्रकर्षाने साधारण यंदाच्या निवडणुकीमध्ये युवा वर्गाचे साधारण 1.5 लाखाचं मतदान वाढलेलं आहे. महाराज साहेब, म्हणजे जी नवीन वोटर्स आहेत, साधारण 18 वर्षाची वोटर्स आहेत, ही निर्णायक 1.5 लाखाची ठरणार आहेत.
हो हो.
आणि जुनी ही जी काही लोकं आहेत साधारण ती साधारण 25 ते 50 हजार वोटिंग कमी झालेलं आहे, काही मयत झाली असतील ती झाली असतील. तर ही जी साधारण 1.5 लाख वोटर्स आहेत नवीन युवा पिढी, त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
नाही, 1.5 लाख लोकांना जे मुलं युथ आहे, जे फर्स्ट
नवीन यूथ्स आहेत आणि यूथ आयकॉन आहात आपण महाराष्ट्राचे.
नाही युथ आयकॉन म्हणजे ठीक आहे म्हणलं आता ठीक आहे, म्हणजे चाळे जसे त्यामुळे लोकांना वाटतं जे असेल ते. पण एक आहे, मी काय दुष्ट नाही किंवा मी बाकी म्हणजे कटकारस्थान रचणाऱ्यापैकी नाही आहे. आणि जे खरं जे आहे ते मला खरंला खरं म्हणणाऱ्यापैकी मी, आणि जे योग्य नाही त्याला मी नाहीच म्हणतो.
नाही.
मग वाटेल त्या परिणामाला सामोरे जायला लागलं ते चालेल. आणि म्हणून जे यूथ आहेत, आता आपण 21व्या शतकात आता आहोत आणि स्पर्धा एवढी वाढलेली आहे आणि या स्पर्धात्मक युगामध्ये केवळ टिकणं हा काय उद्दिष्ट असू शकत नाही. टिकून भरारी मारली पाहिजे. कुठे एक आयुष्य एकदा येतं, त्या आयुष्याचं चीज झालं पाहिजे. प्रत्येकाला वाटलं की आपले वेगवेगळे स्पोर्ट्स असेल, एज्युकेशन असेल, वेगवेगळ्या आर्ट्स असेल, ह्याच्या वेगवेगळे जे आहेत तेव्हा प्रत्येकाला वाटतं. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी जिथून जिथं आपल्याला डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळते, लोक त्या दिशेने वाटचाल करणारच. समजा ह्या उलट समजा जर मी महाविकास आघाडीचा उमेदवार असतो, महाविकास आघाडीचा, तर मला नाही वाटत की यूथ, तुम्ही म्हणता youth icon, as a person ते मान्य करतो की लोक तरुणांचं प्रेम आहे.
बर, महाविकास आघाडीचा, हां, बर, बरोबर.
पण कसं आहे की त्यात म्हणजे डिपेंड्स की तुम्ही कुठल्या पक्षात आहात.
बरोबर आहे.
जर तुम्ही एखाद्या पक्षाने जर काम केलं नसेल, म्हणजे काय त्याला म्हटलं, युतीने जर काम केलं नसेल, त्यांच्याकडे डिलिव्हरी झाली नसेल, तर मला सांगा मी कुठल्या प्रकारे काय जाऊन ह्या यूथ लोकांना सांगू?
डिलिव्हरी.
आज जे यूथ बघतात आहे की डेव्हलपमेंट कामं चालले, हे चालले, इंडस्ट्रीज, हे ते सगळ्या ह्याच्यात, त्यामुळे ते त्यांच्यातसुद्धा जो उत्साह आहे हे आपण हे पाहता हे सर्वजण महायुतीच्या मागे महायुतीला मतदान करणार. ह्या लोकांना मी यांना एकच सांगेन, हे राजकारण बिजकारण बाजूला ठेवून टाका.
हां,
फक्त एकच आहे, तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचं आहे आणि तुम्हाला तुमचं आयुष्य घडवत असताना सगळं तुमच्या हातात आहे. हे जरी खरं असलं तरी तुम्हाला योग्य जे काही शासन असेल, योग्य प्रशासन असेल, योग्य मार्गदर्शन जर मिळालं नाही तर तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कसं तिथपर्यंत पोहोचणार आहात? आणि त्यामुळे जिथं वाव आहे तिथं ह्या तरुणांना वाव मिळेल, म्हणजे महायुतीच्या माध्यमातून वाव मिळणार, हे त्रिवार वस्तुस्थिती आहे, सत्य आहे. त्यामुळं वाटेल त्या परिस्थितीत हे सर्व तरुण केवळ ह्या मतदारसंघात नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर हे सर्व त्या त्या ह्याच्या BJP आणि त्या त्या ठिकाणी असणारे त्यांचे मित्रपक्षाच्या पाठीशी उभे राहणार. आणि म्हणूनच एवढ्या कॉन्फिडन्स जेव्हा आपल्यामध्ये येतो आणि माहीत असतं, जेव्हा आपण ग्राउंड सर्वे करतो, म्हणून आपण ते जे म्हणतात आपकी बार 400 पार, हे उगाच म्हणण्यासाठी नाही.
400 पार.
कोण म्हणणार असं कधी होतं का, तसं कधी होतं का, काय होतं का, त्या काय होतं का, तसं नसतं. मग स्वातंत्र्य ज्यावेळेस मिळालं त्यानंतरचा काळ जर पाहिला तर संपूर्ण काँग्रेसच होती ना, मग का होऊ शकत नाही?
बरोबर होते.
त्यानंतर तुमच्या हातात किती होतं डेव्हलपमेंट जर तुम्ही केले असते तर वेगळं वेगळं चित्र असतं.
बरोबर.
तुम्ही केले नाही तुम्हाला म्हणून परिवर्तन घडलं आणि तुम्हाला जुगारून टाकलं.
बरोबर.
आता रडीचा डाव आता खेळत असते आणि मग नुसतं काय बोलायचं, 400 पार 400 पार, 400 नाही त्याच्यापेक्षा जास्त पार होतील. पहिले हे बोलत असताना तुम्ही काय केलं सांगा ना.
हां,
या 40 वर्षात तुलना करा, 10 वर्षात जे काय डेव्हलपमेंट झाले आणि 40 वर्षात का नाही झाल्या, त्यातनं कसं तर हे जर 40 वर्षापूर्वी जर झालं असतं तर आज भारत कुठल्या कुठं अजून उंचीवर गेला असतं. अहो, ह्यांनी देशाला संपूर्ण प्रगतीपेक्षा अधोगतीच्या दिशेनेच त्यांची वाटचाल होती. काही
महाराज साहेब, तुम्ही मराठा आरक्षणामध्ये फार मोठा रोल प्ले केला. म्हणजे ज्यावेळेस कोण नव्हतं समोर त्यावेळेस उदयनराजे भोसले मराठ्यांचा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये रिप्रेझेंट झाला.
नाही, एक बरोबर
आणि हां, तर त्यावेळेस आता जी मराठ्यांची लढाई आहे ही पुन्हा शासनाच्या विरुद्ध, म्हणजे आपण तुम्ही ज्या पक्षातनं निवडणूक लढवत आहात.
नाही, नाही तसं नाही. एक लक्षात घ्या, मुळात मला सांगा, 23 मार्च 94चा तुम्ही जर नोटिफिकेशन बघा, फक्त बघा.
बर,
मी पहिल्यापासून सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय कानमंत्र दिला होता? सर्व धर्म समभाव.
समभाव.
त्यात एकमेव असा राजा होऊन गेला जगाच्या या पृथ्वीतलावरती की ज्यांनी लोकांचा सहभाग हा राज्यकारभारात असावा असा मुद्दा त्यांनी त्यावेळेस त्यांनी मांडला आणि तो अंमलात आणला. म्हणजे लोकशाहीचं जनक म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
सर्व धर्म समभाव हे सगळ्यांना एकत्र घेऊन त्यावेळेस एकत्र केलं म्हणून तर परकीय आक्रमण जे होणारे आक्रमण आहेत ते परतून लावले, नाही तर आपण सगळे गुलामगिरीत असतो.
बरोबर,
त्यांनी त्यामुळं मराठ्यांचं राज्य म्हणजे एक मराठ्यांचं म्हणून कधी राज्य म्हणलं जात नाही, रयतेचं राज्य म्हणून, भोसल्यांचं म्हणून जात नाही, रयतेचं राज्य म्हणून.
रयतेचं राज्य.
आणि रयतेचा विचार करत असताना एक लक्षात घ्या, एकच जात आहे, ती म्हणजे माणुसकी, हीच एवढी जात आहे. आता सोयीप्रमाणे ते जर त्यावेळेस मंडलाच्या वेळेस ज्यावेळेस आपण म्हणतो की इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, ते सगळ्यांना आर्थिक दृष्ट्या दुर्बळ असणारे कुठल्याही जातीतले लोक जरी असले, मुलं असले, तर त्यांना ते लागू करा ना, काय प्रॉब्लेम आहे?
बरं.
तेच तर मेन आहे ना. ते लागू करत नाही प्रत्येकाला. तुमची त्यांना म्हणजे त्यावेळेस का लागू केलं नाही? वोट बँकसाठी. कुठली वोट बँक? आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जी दरार जे निर्माण झाले, जे फूट निर्माण म्हणजे जी झाली, कशा करता? म्हणजे मला तर खरं खरं म्हणजे जेव्हा बघतो जातपात तर मी न मानणारा माणूस आहे. सगळ्या जाती सगळ्या समान आहेत आज.
महाराष्ट्रात
आणि त्यामुळं झालं कसं, काय होत होतं मला सांगा ना, कारण नसताना. आता इंग्लिशमध्ये आता एक म्हण आहे, people don't cast vote, they vote caste.
Vote.
ही तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अरे माणूस कसा आहे ते हे काय, समजा मी जर त्या लेवलचं नसेल किंवा माझी तेवढी हे नसेल तरी तुम्ही वोट का करणार की बाबा नाही नाही, आपल्या जातीचं आहे असं नाही ना. एखादा दुसऱ्या जातीचा असला आणि तो त्याच्यापेक्षा, तो माझ्यापेक्षा जास्त ते असेल, तर त्याला वोटिंग झालं पाहिजे ना.
कुठलं कुठलं केलं? आणि असं जर चालत राहिलं तर देशाचे तुकडे व्हायला किती वेळ लागणार? हे थांबवलं पाहिजे का प्रामाणिकपणे. आणि <clears throat> जाती न्याय जनगणना ही दर 10 वर्षानंतर करावी लागते.
जनगणना
आता 20 वर्ष झालेत. आता हे सगळं करत असताना एकदा ती करून घ्या आणि ज्या ज्या संख्येप्रमाणे ज्याला काय आरक्षण आहे देऊन टाका, विषय संपतोय ना. कशाला कोर्टात जायचं?
महाराज साहेब, मी एक शेवटचे एक दोनच फक्त प्रश्न आहे. आपण व्यस्त आहात सगळ्या या ह्याच्यामध्ये. मला असं वाटतं की उदयनराजेंची जी आत्तापर्यंत सगळ्या गोष्टीमध्ये आहेत, एक रोखठोक बोलणारा नेता, जे काय स्पष्ट बोलणारा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये काही या वर्ष दीड वर्षामध्ये पक्ष फुटले गेले, नवीन पक्ष निर्माण झाले, मूळ पक्ष इकडं तिकडं राहिले. ह्याच्याकडं आपण कसं बघता आणि ह्याचा फटका कुठेतरी महायुतीला बसेल का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, काय सांगाल आपण?
पक्ष काय
पक्ष फुटले गेले, नवीन पक्ष निर्माण झाले, मूळ पक्ष फुटले गेले, त्यातली माणसं बाजूला झाली, पक्ष नवीन निर्माण झाले. एकनाथ शिंदेंनी पुन्हा आपली राष्ट्रवादी, आपलं शिवसेना स्थापित केली, अजितदादांकडे मूळ राष्ट्रवादी पुन्हा आली, चिन्ह वेगवेगळी झालेली आहेत आणि जुने पक्ष उद्धव ठाकरे, शरद पवारांकडे आहे.
नाही, एक लक्षात आहे, एक तर सत्य परिस्थिती आहे.
याच्याकडे आपण कसं बघता?
सत्य परिस्थिती काय आहे तर महायुती सत्तेत येणार महाराष्ट्रामध्ये, ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे कोणी कोणी काय पण म्हणणार, कारण की कामं झालेत लोकांना. तुम्हाला सांगतो, लोकांना राजकारण आता कोणाला कोणाला हे करायचं नाही. तुम्ही सकारात्मक राजकारण करणाऱ्या महायुतीच्या बाजूने जाणार आहात का नकारात्मक करणाऱ्या <clears throat> महाविकास आघाडीच्या बाजूने जाणार, हा मूळ प्रश्न प्रत्येकजण स्वतःला तर विचारायला लागला आहे. आणि तो महायुतीच्या बाजूने ते मतदान करणारच आहे.
साधारण किती सीट्स येतील वाटतं आपल्याला? आपण साधारण 48 पैकी?
काय माझं तर म्हणणं आहे, बघा लक्ष खरंच घ्या तुम्ही, बघा तुम्ही सगळं जर स्टॅटिस्टिक्स बघितले ना, नाही
कारण का तुमचे कॉन्फिडन्स मी जुन्या काळातही बघितले, तुम्ही नगरपालिकेला बोलला होता 39 सीट्स येणार, 39 सीट्स आले होते.
हो,
म्हणून आता मी विचारतो की लोकसभेला 48 पैकी किती सीट्स येतील?
माझं म्हणणं आहे 48च्या पेक्षा 48 येतील.
अतिशय फार विस्तृत अशी मुलाखत आज आपल्याला उदयनराजेंनी दिलेली आहे आणि तेच उदयनराजे जे जुने होते तेच पुन्हा आज बघायला मिळालेले आहेत. 48 पैकी 48 सीट्स लोकसभेच्या महायुतीच्या येतील असं.